जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत बेंगलोर A P M C बेंगलोर यशवंतपुरा मार्केटचे कांदा बाजारभाव आठ सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. आज यशवंतपुरामध्ये कांदा आवक एकोणचाळीस हजार चारशे आठ पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव निवडक एखाद दुसरे वक्कल चार हजार सहाशे ते चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल एखाद दुसरे वक्कल विकले गेले, तर बिग गोळे कांदे चार हजार चारशे ते चार हजार पाचशे रुपये, मोकल साईज चार हजार दोनशे चार हजार तीनशे रुपये, मीडियम कांदे चार हजार ते चार हजार दोनशे रुपये, गोल्टा तीन हजार सातशे ते तीन हजार नऊशे रुपये, गोल्टी तीन हजार ते चौतीसशे रुपयापर्यंत विक्री झाली. कर्नाटकमधील नवीन कांदे दहा ट्रक आवक होती, त्याला बाजारभाव नवीन कांद्याला मीडियम चार हजार ते चार हजार दोनशे रुपये, गोल्टा गोल्टी तीन हजार दोनशे ते तीन हजार पाचशे रुपयापर्यंत बाजारभाव नवीन कांद्याला सुद्धा पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असेल शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.